Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापुरातील एक पूर्णांक अकरा लाख शेतकऱ्यांची ॲग्रीटॅक नोंद नसल्यामुळे तीनशे साठ कोटी अडकणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या सात लाख चौसष्ट हजार एकशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांसाठी आठशे सदुसष्ट कोटी रुपये मंजूर झालेत. कालपर्यंत दोनशे शहात्तर कोटी तर आज रात्रीपर्यंत एकशे चौसष्ट कोटी मंजूर झालेल्या आठशे सदुसष्ट कोटींपैकी चारशे चाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील. ॲग्रीस्टॅक नोंदणी म्हणजेच फार्मर्स I D असल्याशिवाय शेतकऱ्यांना ही मदत दिली जात नाही, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
जोपर्यंत आपला फार्मर I D तयार होत नाही तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही.
Solapur जिल्ह्यात सहा लाख त्रेपन्न हजार एकशे सात शेतकऱ्यांनी फार्मर्स I D काढला आहे. उर्वरित सुमारे एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांचे फार्मर्स I D काढण्याचं काम तहसीलदार पातळीवर सुरू झालंय. त्यामुळे त्यांचे फार्मर्स I D काढल्याशिवाय तीनशे साठ कोटी रुपयांची मदत मिळण्यास विलंब होणार आहे. आजवर सुमारे ऐंशी टक्के शेतकऱ्यांची यादी अपलोड करण्यात आली आहे. उद्या रात्रीपर्यंत शंभर टक्के याद्या अपलोड होतील. मुंबईत मंत्रालयातून ही यादी दिल्लीतील एन डी आर एफकडे जाते आणि एन डी आर एफकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे वितरित केले जातात, असंही जिल्हाधिकारी म्हणाले. काही जणांच्या नावामध्ये फरक, बँक डिटेल्समध्ये फरक आणि फार्मर्स I D नसणं या तीन कारणांमुळे शेतकऱ्यांना ही मदत मिळण्यासाठी विलंब होत असल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी पंढरपुरात कार्तिकी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार शासकीय महापूजा. पंढरीत होणाऱ्या कार्तिकी यात्रेसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजूर केला पाच कोटी रुपयांचा विशेष निधी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली माहिती. Solapur महापालिकेचे आरक्षण सोडत अकरा नोव्हेंबर रोजी काढली जाणार, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांची माहिती. पंढरपुरातील कॉरिडॉरचा प्रोजेक्ट तीन हजार कोटी रुपयांचा, पुढील आठवड्यात जिल्हा स्तरावरील कमिटीची मान्यता, त्यानंतर पालकमंत्र्यांच्या मान्यतेनंतर राज्याच्या मुख्य सचिवाकडे हा प्रस्ताव जाणार, तर मुख्यमंत्री यावर शिक्कामोर्तब करणार. Solapur शहरातील दोन प्रस्तावित उड्डाणपुलांसंदर्भात राज्य शासनाच्या दहा विभागाकडील एन ओ सी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत घेतल्या जाणार. रेल्वे, पोस्ट तसंच आर्मीची जागा घेण्यासंदर्भात केंद्रीय पातळीवर करावा लागणार पाठपुरवठा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic C D A S C O holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
दिवसा घरफोड्या करणारी आंतरजिल्हा टोळी Solapur शहर गुन्हे शाखेनं पकडली. यवतमाळ जिल्ह्यातील शेर अली सय्यद, प्रसन्न मेश्राम, रोशन प्रधान तसंच वर्धा जिल्ह्यातील चंदू भटकळ या चौघांना ठोकण्यात आल्या बेड्या. Solapur शहरात रक्त तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर प्रभाकर महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीनं घेण्यात आलं रक्तदान शिबिर. राज्य शासनाच्या सहकार आणि पणन विभागाच्या माध्यमातून Solapur शहरातील फडकुले सभागृहात पार पडली आंबा एक उत्तम कृषी पद्धती या विषयावर कार्यशाळा. अकलूज आणि Solapur स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेच्या वतीनं एक नोव्हेंबर रोजी बालाजी सरोवरमध्ये होणार क्षेत्रीय परिषद. राज्यभरातील सुमारे दोनशे स्त्रीरोग तज्ज्ञ सहभागी होणार.
Maharashtra राज्य स्त्रीरोगतज्ञ संघटनेच्या क्षेत्रीय राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन Solapur येथे केलेले आहे. ते एक आणि दोन नोव्हेंबरला बालाजी सरोवर इथे होणार आहे.
सुमारे पंधरा कोटी खर्च केल्यानंतरही Solapur शहरातील संभाजी तलाव जलपर्णींच्या विळख्यात अडकला. महापालिकेकडून ड्रेनेजचं पाणी बंद करण्यास आलं अपयश.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सोलापूरच्या पूर्व भागात असलेल्या व्यंकटेश्वर मंदिरात सुरू झाला ब्रह्मोत्सव. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. महापालिका निवडणुका जाहीर होण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या नागपूरसाठी रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज, स्वच्छता यासाठी दिला तब्बल तीनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी.
मुंबईत धक्कादायक प्रकार उघड. पवईमध्ये पंधरा वर्षांखालील सतरा मुलांना ऑडिशनच्या नावाखाली ठेवण्यात आलं ओलीस. पुण्यातील रोहित आर्य याला पोलिसांनी केली अटक. बंजारा समाजाच्या वतीनं आरक्षणाच्या मागणीसाठी समृद्धी महामार्गावर करण्यात आलं रास्ता रोको आंदोलन. एक नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाच्या विरोधात काढल्या जाणाऱ्या मोर्चासंदर्भात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन घेतली संयुक्त पत्रकार परिषद.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा राखण्यासाठी नितीन गडकरी यांनी घेतला अफलातून निर्णय. आता प्रत्येक महामार्गावर ठेकेदाराचं नाव आणि पत्ता तसंच क्यू आर कोडच्या माध्यमातून अधिकाऱ्यांचा मोबाईल नंबर देखील देणार. राज्य निवडणूक आयोग यंदाच्या वर्षी एक लाख नवीन मतदान यंत्र खरेदी करणार. नगरविकास आणि ग्रामविकास विभागाकडून प्रत्येकी शंभर कोटी रुपयांची मागणी. शासकीय कार्यालय, गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस आणि शासकीय इमारतींवर सौर यंत्रणा बसवण्याचे आदेश. मंत्री अतुल सावे यांनी दिली माहिती. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशात साडेतीनशे ते चारशे विमानतळ उभारण्याचं नागरी हवाई मंत्रालयाचं टार्गेट.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.